नमस्कार मित्रांनो, आपल्या G.K Storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. हा अनुभव आपल्या चॅनलचे एका सबस्क्रायबर गणेश पाटील यांनी पाठवला असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या थरारक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. प्रवीण, वय अवघं वीस, डोळ्यात चमक, अंगात जोश आणि मनात एक स्वप्न. ते म्हणजे महाराष्ट्र पोलिसात भरती होऊन कुटुंबाचं नाव उज्ज्वल करायचं. तो गेली काही महिने छत्रपती Sambhajinagarमध्ये पोलीस अकॅडमीजवळच्या एका छोट्या खोलीत राहत होता. दिवसातील आठ नऊ तास कडी मेहनत, धावणे, व्यायाम आणि लेखी परीक्षेची तयारी. त्याचा दिनक्रम एका सैनिकासारखा. पण नोव्हेंबर महिन्याची मंद थंडी आणि येणारी दिवाळी हृदयात घराची ओढ वाढवणारी. म्हणून तो घरच्यांना भेटण्यासाठी काही दिवसांची सुट्टी काढून गावाला परतला. Jalgaon जिल्ह्यातील त्याचं एक छोटंसं गाव, शांत, छोटंसं, नदीच्या किनारी वसलेलं. घरात पाय ठेवताच आईने त्याची आरती केली. बाबांनी खांद्यावर हात ठेवला आणि कौतुकानं त्यांचा चेहरा फुलला. आकाशकंदील, फटाके, फराळाचा सुवास आणि दिव्यांचा प्रकाश, घरभर आनंद पसरलेला होता. प्रवीणला या चार पाच दिवसांनी जणू काही सगळा थकवा धुवून टाकला. आईच्या हातचे लाडू, बाबांसोबत गप्पा आणि मित्रांसोबत रात्री उशिरापर्यंत बसणे. पण सणाचे दिवस बघता बघता संपले. अकॅडमीत परत जायची वेळ आली. आईनं डोळ्यात पाणी आणत त्याच्या मस्तकावरून हात फिरवला. काळजी घे रे बाबा. बाबांनी पाठीवर थाप मारली. काही लागलं सवरलं तर फोन करत जा, अजिबात काळजी करू नकोस, आम्ही सर्व ठीक आहोत. प्रवीणनं बॅग उचलली आणि घराच्या उंबरठ्यावरून तो लगोलग बाहेर पडला. रात्र झाली होती. रात्रीचे साधारण दहा वाजलेले. Jalgaonचं बसस्थानक दिवसा जितकं गजबजलेलं असतं तितकंच रात्री विचित्र शांत आणि सावळं वाटतं. काही प्रवासी इकडे तिकडे बसलेले, काही घाईत धावत सुटलेले. आकाशात काळे ढग आणि थंडीची एक सरसर. प्रवीणनं Chhatrapati Sambhajinagar बसचं तिकीट काढलं आणि बसमध्ये चढला. बसच्या आत फक्त मोजकेच प्रवासी होते. कुणी शेवटच्या सीटवर अंग चोरून झोपलेलं, तर कुणी खिडकीला डोकं टेकवून उदासपणे बाहेर पाहणारं. फक्त काहींच्या मोबाईलचे दिवे अंधारात चमक देत होते. प्रवीणनं खिडकीजवळची सीट पकडली. बस आता सुरू झाली. इंजिनचा गडगडाट आणि बाहेर पसरलेला अंधार दोन्ही मिळून विचित्र शांतता निर्माण करत होते. प्रवीणनं मोबाईल काढला आणि राणीला कॉल लावला. राणी म्हणजे त्याची होणारी बायको.
हॅलो राणी, निघालोय आता, सकाळपर्यंत पोहोचेन बहुतेक. तिचा मंद आणि प्रेमळ आवाज कानावर पडला. प्रवीण पूर्ण प्रवास तिच्याशीच बोलत होता. गप्पा, हशा आणि थट्टा. सगळं जग सुखाच्या ढगात भरून गेल्यासारखं वाटत होतं. बस मंद स्थिर वेगाने धावू लागली. बाहेर महामार्गाच्या दुतर्फा काळोख, जंगली झाडं आणि कुठे कुठे टिमटिमणारे दिवे. जळगाव हळूवार मागे सरकत होतं. झाडांच्या सावल्या अधिकाधिक गडद होत होत्या. बराच वेळ गेला. बारा वाजून थोडे अधिक झाले असतील. बस पुढच्या टर्नवरून जात असतानाच अचानक धडाम एक जोरदार आवाज झाला. संपूर्ण बस हादरली. काही जण घाबरून उठली आणि कोणीतरी ओरडलं, टायर फुटला बहुतेक. बस हळूहळू रस्त्याच्या कडेला थांबली. सगळीकडे काळोख, फक्त हेडलाईटचा पांढरा प्रकाश आणि इंजिनची मंद धडधड. कंडक्टर ओरडला, कोणी खाली जायचं असेल तर जा, टायर बदलायला वेळ लागेल. काही प्रवासी अंग मोकळं करण्यासाठी उतरले. प्रवीणही हसतच म्हणाला, अगं राणी थांब, जरा पाय ताणून येतो. राणीला मात्र त्याच्याशी अजून बोलायचं होतं, त्यामुळे ती काय फोन ठेवायला तयारच नव्हती. तो मोबाईल कानाला लावून खाली उतरला. रात्रीची हवा थंड आणि बोचरी, रस्त्याच्या दुतर्फा दाट झाडी. प्रवीण राणीशी बोलत बोलत पुढे चालत गेला. बोलण्याच्या ओघात त्याला हे जाणवलंही नाही की बस मागे किती दूर राहिली. अचानक पायाजवळ झुडपातून एका प्राण्याचा आवाज आला. तो जरा सावध झाला आणि क्षणात त्याला असं जाणवलं, अरे मी तर खूप पुढे आलोय. तो राणीला म्हणाला, अगं राणी, मी तुला नंतर करतो, बोलण्याच्या नादात मी लय पुढे आलोय. त्यानं मोबाईल खिशात ठेवला आणि मागे वळून बसकडे चालू लागला. अंधार फारच गडद झाल्यासारखा वाटत होता. वारा जोराने वाहू लागला. झाडही जोरजोरात हलू लागली. प्रवीण जलद पावले टाकत बसकडे जात होता आणि तेवढ्यात अचानक रस्त्याच्या उजव्या बाजूला एक जुनं वाकडं झाड. त्या झाडाच्या खाली एक लहान मुलगी बसलेली, गुडघ्यात डोकं खुपसून हलक्या आवाजात आणि मुसमुसत रडत होती. प्रवीण थिजला. आयला, रात्रीचे अडीच वाजलेत, ही मुलगी इथे एकटीच काय करत असेल आणि रडतीये का? तो हळूच तिच्या जवळ गेला. काय ग बाळा, काय झालंय तुला, काय रडतीस तू? त्या मुलीनं डोकं वर केलं. डोळे मोठे, चेहऱ्यावर धूळ आणि केस विस्कटलेले. ती रडतच म्हणाली, काका, माझं घर मला सापडत नाहीये, मी हरवले. प्रवीणचं मन हळवं होतं. तो तिला म्हणाला, काय ग बाळा, इथे कशी आलीस तू? ती घाबरल्यासारखी म्हणाली, मी मी आईला शोधत होते आणि मीच हरवले. प्रवीण एकदम शांत आवाजात म्हणाला, ठीक आहे, मी आहे ना, तुझं घर शोधू आपण, चल माझ्या मागे.
ती निशब्दपणे उभी राहिली. इकडे बस कंडक्टरही त्याची वाट पाहू लागला. पण या एकट्या मुलीला इथे अंधारात सोडून जाणं बरोबर नाही, म्हणून प्रवीणने तिचं घर शोधण्याचा निर्णय घेतला. आता दोघे मिळून इकडे तिकडे तिचं घर शोधू लागले. मुलगी त्याच्या मागे मागे चालत होती, पण त्या मुलीचं कधी कधी विचित्र पद्धतीने श्वास घेणं, कधी न आवाज करता पळत जवळ येणं, प्रवीणला काहीतरी चुकीचं वाटत होतं. पण तिचे डोळे निरागस वाटत होते, म्हणून त्यानं अजिबात शंका घेतली नाही. थोड्या अंतरावर झाडी दाटू लागली. प्रवीणने तिला विचारलं, काय ग, कुठे आहे तुझं घर? मुलगी हळू आवाजात म्हणाली, इकडेच जंगलाच्या आतमध्ये एक छोटंसं घर आहे. त्यावर तो पुटपुटला, अगं इतक्या आत कोणाचं घर असतं? तुझं घर बहुतेक बाहेर असेल. पण त्यावरती काहीही बोलली नाही. थोड्या वेळानं ते एका जुन्या धुळीने भरलेल्या पायवाटेवर आले. अंधार इतका दाट होता की आकाशही स्पष्ट दिसत नव्हतं. पुढे थोड्याच अंतरावर एक जुनं घर वजा झोपडी होती. कौले अर्धे तुटलेले, दाराला गंजलेली कडी, आतून मात्र कंदिलाची हलकी पिवळी उजळ दिसत होती. मुलगी अचानकच म्हणाली, हे बघा, आलं माझं घर. प्रवीणला थोडं हायसं वाटलं. तो म्हणाला, चल चल आता, तुझ्याही आतमध्येच असेल. प्रवीण त्या मुलीसह आतमध्ये पाय ठेवतो तर आतमध्ये एका चुलीजवळ एक बाई पाठमोरी बसलेली, हातात एक लांबलचक चमचा आणि ती काहीतरी ढवळत होती. तिचं शरीर विचित्ररित्या वाकलेलं, केस मोकळे आणि तिचा आवाज जणू काही कोणीतरी खोल विहिरीतून बोलतोय असाच काहीसा तो आवाज होता. प्रवीण जवळ जात म्हणाला, अहो ताई, बघा तुमची मुलगी मिळाली. तिचा आवाज अचानक घोगरा आला, जणू काही एखाद्या माणसाचा आवाज. वय पाहुणं, तिला मी शिकार आणायलाच पाठवलं होतं. सानू बाळा, आणलास का तू शिकार? प्रवीण मात्र थिजून गेला. क काय काय म्हणताय तुम्ही? ती बाई अचानक हळूहळू वळू लागली. तिचं मुख पूर्ण पांढरं, डोळे कोळशासारखे काळे आणि ओठ फाटलेले. ती विचित्र आवाजात कुजबुजली, रात्रीची शिकार, रात्रीची शिकार आली आहे, आज मस्त मेजवानी मिळणार. प्रवीणचे पाय थरथरले. तो हळूवार मागे सरकू लागला. ती मुलगी दूरवर मागे उभी होती. प्रवीणनं झटक्यात तिच्याकडे पाहिलं. ती मुलगी अचानक तोंड मोठं उघडून किंचाळली.
एकदम पोकळ, कानाला टोचणारा आवाज. तिचं तोंड माणसापेक्षा दुप्पट मोठं, काळं, आतमध्ये लांब आणि धारदार सुळे दात, जणू काही जंगली प्राण्याचे. ती एकदम विकृत आवाजात ओरडली. प्रवीणचं सर्वांग शहारलं. तो प्रचंड घाबरला आणि जीवाच्या आकांतानं तिथून पळायला लागला. त्या दोघी म्हणजे मुलगी आणि ती बाई पाठीमागून कोणत्याही माणसापेक्षा दहापट वेगाने येत होत्या. तिचे पाय जमिनीवर न पडता हवेतच तरंगत होते. मुलीचे हात लांब, वाकडे तिकडे, जणू काही तिने हाडं मोडून पसरवल्यासारखे. त्यांच्या किंकाळ्या जंगलभर घुमत होत्या. प्रवीण धावताना देवाचं नामस्मरण करत होता. देवा नारायणा, वाचव मला. त्याचे पाय अडखळत होते. श्वास गदागदा होत होता. तो जवळपास कोसळणार इतका थकला. त्या दोघी अगदी त्याच्या जवळ आल्या, पण तेवढ्यातच त्याला बसच्या हलक्या उजेडाची झलक दिसली. बाकी कसलाही विचार न करता देवाचं नाव घेतच तो तिकडे पळाला. प्रवीण जवळ आल्यावर बसमधील लोक डोकावून पाहू लागले. त्याचा दमलेला आणि भयभीत चेहरा पाहून कंडक्टर मोठ्यानं ओरडला, अहो लवकर आत या. प्रवीण बसमध्ये उडी मारून आतमध्ये बसला. त्याच्या शर्टाला चिखल, चेहऱ्यावर घाम आणि डोळ्यात भीती. ड्रायव्हरनं बस लगेच सुरू केली. बस जोरात पुढे निघत असताना प्रवीणनं खिडकीतून बाहेर पाहिलं तर त्या दोघी सावल्यांसारख्या रस्त्याच्या कडेला उभ्या होत्या. पण बस थोडी पुढे जाताच हळूहळू धुरासारख्या विरत गेल्या. प्रवीण श्वास सावरत म्हणाला, मी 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 एका मुलीला मदत करायला गेलो. तिचं घर, जंगल आणि तिथं ती बाई. कंडक्टर त्याच्याकडे भीतीने पाहतच म्हणाला, अहो साहेब, तुम्ही ज्या दिशेने गेला होतात ना तिकडे जंगल नाही, तिकडे कोणीही राहत नाही, तिकडे तर जुनं स्मशान आहे. प्रवीणच्या अंगावर शहारे उठले. कंडक्टर पुढे म्हणाला, आणि त्या स्मशानाजवळ रात्री कुणी बी जात नाही. तिथं जे दिसतं ते कुणाचंही घर नसतं. तुमचं नशीब बलवत्तर म्हणून तुम्ही वाचलात, नाहीतर आज काही तुमचं खरं नव्हतं. आणि तुमच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं तर सगळ्यांनी आम्हाला जाब विचारला असता. तुम्हाला तिकडे कोणी जायला लावलं होतं? बस वेगानं पुढे निघाली होती, पण प्रवीणच्या मनात अजूनही भयाचे वादळ जोरात उसळत होते. त्याचा श्वास जलद होत होता, हात थरथरत होते, कपाळावरचा घाम थंडगार. त्याच्याजवळ बसलेली एक म्हातारी आजी विचारते, त्यांनी तुला काही केलं तर नाही? तुझा चेहरा तर फार फिका झालाय. प्रवीणला बोलायचीही ताकद नव्हती. फक्त तो एवढंच म्हणू शकला, आजी, त्या दोघी माझ्या मागेच धावत होत्या, बरं झालं मी लवकर पळालो. आजी त्याच्या कपाळावर हात ठेवत पुटपुटली, अरे बापरे, तुला तर ताप भरलाय.
कंडक्टर एकदम मंद आवाजात म्हणाला, तुम्ही ज्या बाजूला गेला होतात तिथं पूर्वी एक वस्ती होती, पण काही वर्षांपूर्वी सगळं काही नष्ट झालं. तिथं रात्रीच्या जंगलात वनवा लागून अख्खं गावच्या गाव जळालं होतं. त्यामध्ये अनेक लोक मेले होते आणि त्यांचेच आत्मे अजूनही तिथेच कैद आहेत. आता ते गाव म्हणजे फक्त एक स्मशानभूमी राहिले. आजूबाजूच्या गावातील लोक त्याला स्मशानभूमी म्हणून वापर करतात, पण रात्रीचं तिथं कोणीही जायला धजावत नाही. अनेक लोकांना तिथे भूतप्रेतांचे अनुभव येतात. तसाच आज तुम्हालाही आला. प्रवीणचा श्वास अडखळला. मग ती मुलगी, ती तर? कंडक्टरने मान हलवली. हो, स्मशानात मुलगी दिसली की लोक म्हणतात की ती शिकार शोधत असते. अनेक लोकांना त्याचा अनुभव आलाय. काही लोकांचे तर प्रेतच सापडलेत. देवाची कृपा आणि तुमचं नशीब, त्यामुळे तुमचा जीव वाचला म्हणा. ते सगळं ऐकून प्रवीणच्या अंगावर काटे आले. बसच्या सगळ्या दिव्यांचा प्रकाश हळूवार मंदावू लागला. सकाळी चार पाचच्या सुमारास तो छत्रपती Sambhajinagar बसस्टॉपवर पोहोचला. तो तिथे उतरला आणि थेट त्याच्या रूमवर गेला. तिथे काही मित्रांना घडलेला प्रसंग सांगितला असता ती त्याची मजा घेऊ लागली की आजच्या काळातही भूतप्रेत असतात का? खरं तर प्रवीणलाही असल्या गोष्टींवर आधी विश्वास नव्हता, पण आता मात्र त्याने स्वतःच्या डोळ्यांनीच ते पाहिलं होतं. त्यामुळे आता शिकलेल्या प्रवीणचंही भूताबद्दलचं मत बदललं होतं. काही आत्मे अतृप्त असतात, ते त्यांच्या राहिलेल्या इच्छा पूर्ण करायला अजूनही पृथ्वीलोकावरच भटकत असतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. जर तुमच्याकडेही काही भूताखेताचा अनुभव असेल किंवा एखादी bhaykatha असेल तर ती तुम्ही आपल्या G K storyteller zero एक at the rate Gmail dot com या ईमेलवर मला पाठवू शकता. त्याचे पूर्ण श्रेय हे त्या लेखकाला किंवा लेखिकेला देण्यात येईल. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन अनुभवासह. धन्यवाद.